नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अमरावती अवकाली 85 क्विंटल, किमान दर 6,900 रुपये, कमाल दर 7,200 रुपये, सर्वसाधारण दर 7,050 रुपये. पुढील बाजार समिती काटोल अवकाली 121 क्विंटल, किमान दर 6,700 रुपये, कमाल दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर 6,900 रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 65 क्विंटल, कमाल दर 7,200 रुपये, किमान दर 6,900 रुपये, सर्वसाधारण दर 7,050 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली 3,000 क्विंटल, कमाल दर 6,800, किमान दर 6,800, सर्वसाधारण दर 6,800 रुपये. सेलू अवकाली 989 क्विंटल, किमान दर 7,812 रुपये, कमाल दर 8,060 रुपये.